नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद संदर्भामध्ये जी की परीक्षा बाकी आहेत, आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्यसेविका या पदात जे काही परीक्षा बाकी आहेत आणि पेसा क्षेत्रात जो काही निकाल बाकी आहे, पेसा क्षेत्राची आज बारा मार्च रोजी सुनावणी होती, तर आज सुनावणी झाली का नाही, आज न्यायालयामध्ये नेमकं काय घडलं याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व ग्रामसेवक या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर मित्रांनो आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्केसाठी न्यू सिलेबसनुसार दररोज मित्रांनो जवळपास आता दहा ते बारा व्हिडिओ टाकण्यात आलेले पूर्ण नवीन सिलेबसनुसार आधारित आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या. सर्वांच्या प्लेलिस्ट आहे, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी सर्वांच्या प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्ट जर पाहिलं तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आता पहा मित्रांनो, न्यायालयामध्ये जी काय पेसा संदर्भामध्ये याचिका आहे, या याचिका भरतीमध्ये पेसा क्षेत्रामधले जेवढे काही जिल्हा किंवा पेसा क्षेत्रामधले जेवढे काही निकाल बाकी आहेत, जेवढे काही परीक्षा बाकी आहेत, यावर सुनावणी आता कधी होणार, तर आज बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी जी काय तारीख देण्यात आली होती, तर आज मित्रांनो बोर्डवर तारीख या ठिकाणी आलेली नाही, त्यामुळे आज कुठल्याही प्रकारे सुनावणी झालेली नाही. आता मित्रांनो मग पुढची सुनावणी कधी असणार आहे, आता बाकीच्या परीक्षा होणार की नाही याची सुद्धा माहिती मी तुम्हाला शेवटी सांगतो. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जी की सुनावणीची जी काही तारीख असणार आहे तर ही सुनावणीची तारीख आता पुढे गेली आणि ही तारीख मित्रांनो जवळपास नऊ एप्रिल दोन हजार चोवीस झाले, म्हणजे नऊ एप्रिल रोजी आता न्यायालयाची या ठिकाणी सुनावणी होणार आहे. म्हणजे आज कुठल्याही प्रकारे सुनावणी न्यायालयामध्ये झाली नाही. पहा पुढची तारीख देण्यात आहे नऊ चार दोन हजार चोवीस रोजी आता ही पुढची सुनावणी या ठिकाणी असणार आहे. मग मित्रांनो आता या ठिकाणी जर पाहिलं तर अंगणवाडी सेविका मग अंगणवाडी पर्यवेक्षिका जे काही परीक्षा झाल्या ह्या नॉन पेसामधल्या झालेल्या आहेत, नॉन पेसामधल्या झालेल्या आहेत आणि मध्यंतरी एक परिपत्रकसुद्धा महाराष्ट्र शासनाने काढलेले आहे. त्यामुळे नॉन पेसा क्षेत्राच्या परीक्षा या ठिकाणी आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक यांच्या नॉन पेसाच्या होऊ शकतात, परंतु पेसा क्षेत्रातल्या मित्रांनो आता परीक्षा होणं या ठिकाणी शक्य नाही, कारण की महाराष्ट्र शासनाने सुद्धा जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय होत नाही तोपर्यंत पेसा क्षेत्रातल्या परीक्षा होणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे जे विद्यार्थी नॉन पेसामध्ये आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी आता या ठिकाणी अभ्यासाची तयारी लागा. एप्रिल महिन्यामध्ये किंवा मार्चच्या शेवटीमध्ये तुमच्या परीक्षा होणार आहेत म्हणजे होणार आहेत. मित्रांनो कुठल्याही प्रकारे या ठिकाणी आता तुम्ही अभ्यासापासून दूर जाऊ नका. जर मित्रांनो तुमचा वेळ गेल्याच्या नंतर, कारण की I B P S आणि टी सी एस कंपन्या जास्तीत जास्त मित्रांनो चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला हॉल तिकीट देतात आणि लगेच तुमच्या परीक्षा घेतल्या जातात, म्हणजे तुम्हाला परीक्षेला वेळ खूप कमी वेळ दिला जाणार आहे. त्यामुळे आजपासून तयारी करा. म्हणजे तुम्ही असं समजा की आपल्या परीक्षा या ठिकाणी एप्रिलमध्ये आपली तारीख आलेली आहे आणि एप्रिलमध्ये परीक्षा होणार आहे, म्हणजे एक ते दीड महिना तुमच्या हातामध्ये असं तुम्ही मनाशी ठरवून ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा, तर तो मित्रांनो तुम्हाला त्याचा फायदा होईल. अन्यथा मित्रांनो मार्चच्या शेवटीमध्ये सुद्धा परीक्षा होऊ शकतात, त्यामुळे मार्चच्या शेवटी किंवा एप्रिल तारखेच्या दहा आतमध्ये तुमच्या परीक्षा शंभर टक्के होणार आहे. एप्रिल तारीख एप्रिल महिन्यातली जी काही दहा तारीख आहे त्याच्या आतमध्ये तुमच्या परीक्षा होऊन जातील. त्यामुळे दहा एप्रिल किंवा पंचवीस मार्च याच्या दरम्यानमध्ये आपल्या परीक्षा आहेत असं तुम्ही मनाशी ठरवून ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा, तर तो मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, सर्व प्लेलिस्ट आहेत, त्या प्लेलिस्ट जर पाहिल्या तर शंभर टक्के सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.